नमस्कार, मी आदिश वैद्य. आज salate salanate या चित्रपटाच्या प्रीमियरला आलो आहे. खूप सुंदर चित्रपट, produce and directed by Santosh Kolhe sir. खूप एक मराठी सिनेमात एक थ्रिलर जॉनरची फिल्म आलेली आहे आणि माझे मित्र आहेत सायंकित कामत, रिचा अग्निहोत्री यांनी खूप सुंदर परफॉर्मन्सेस दिले आहेत फिल्ममध्ये. एक मित्र म्हणून नाही तर प्रेक्षक म्हणून मी हे सांगतोय की प्रत्येक कलाकाराचा परफॉर्मन्स तोडीस तोड होता. मजा आली बघायला. पुढे स्टोरीमध्ये कथानक पुढे काय घडतंय ही उत्सुकता आपल्याला नेहमी असते की आणि ती असावी. तर थ्रू आउट the film 3 तास ती उत्सुकता होती की आता पुढे जाऊन काय होणार आहे. ते शेवटपर्यंत क्लायमॅक्सपर्यंत कळत नाही की त्याचा एंड काय आहे. आणि मला असं वाटतं की पूर्ण टीमने भरपूर मेहनत घेतली या फिल्ममध्ये, ती दिसते. अगदी प्रत्येक डिपार्टमेंटचं प्रत्येकाचं काम त्यांनी आपापल्या पद्धतीने चोख केलं आहे, हे स्क्रीनवरती दिसू येतं. आणि I think प्रत्येकाने हा चित्रपट बघावा, कारण तुमचे 2.5 ते 3 तास खूप एंटरटेनिंग आणि थ्रिलिंग जातील, याचं आश्वासन मी तुम्हाला देतो. Thank you.
आत्ता salate salanate चित्रपट बघितला मी आणि मला खरं याच्यात फार काहीच माहिती नव्हतं पिक्चरला येण्यापूर्वी, पण मी बघितला आणि मला खूप आवडला म्हणजे चित्रपट. कारण बेसिकली मला असं झालं की कधी कधी आपण म्हणतो की नुसतंच वेगळा सब्जेक्ट आहे, पण हा नुसता वेगळ्या सब्जेक्टने त्याचं हँडलिंग, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवरती काम केलं गेलं आहे. म्हणजे त्याचा स्क्रीन प्ले असेल, त्याचं हँडलिंग का, त्याच्यानंतर सगळी कॅरेक्टर्स, म्हणजे एक मेन कॅरेक्टरच इतकं छान त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. म्हणजे आणि त्याचं कामही खूप त्या अभिनेत्याने सायंकितने खूप चांगलं केलेलं आहे आणि सगळ्यांचीच कामं इतकी छान झालेली आहेत आणि सिनेमॅटिक झालेला आहे तो. म्हणजे असं नाही की फक्त एक चांगला विषय बाबा आणि आम्हाला सांगायचं आहे, तो त्यांनी अगदी छान सिनेमाच्या पद्धतीने हँडल करून तो पोचवलेला आहे. आणि माझी इच्छा आहे की लोकांनी पण हा बघितला पाहिजे, कारण तरच मग अशा प्रयत्नांना यश आलं तरच मग असे वेगवेगळे चित्रपट निघतील. त्यामुळे फार छान वाटलं. संतोष कोल्हे, श्रीकांत बोजेवार आणि सगळी टीम यांचं मी मनापासून अभिनंदन करते की त्यांनी अशा चित्रपटात प्लॅन केला आणि तो चांगला करून दाखवला. खूप छान.
मी आत्ताच जस्ट फिल्म बघितली salate salanate आणि खूप सुंदर विषय आहे आणि चांगल्या पद्धतीने मांडला आहे. प्लस रिअलिस्टिकपणा खूप दाखवला आहे. सरांनी डिरेक्शन खूप चांगलं केलं आहे. सगळ्यांची कामं खूप उत्तम आहेत, खूपच छान आहेत. मला खूप आवडली कामं, लोकेशन, परत गाणी, म्युझिक, ओव्हरऑल सगळं खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे असं एक पूर्ण पॅकेज मिळालं आहे आणि खूप दिवसांनी खूप छान मराठी फिल्म बघितली आहे मी. त्यामुळे नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ऑल the best salate salanate टीमला. Thank you.
थोडंसं सुन्न व्हायला झालं चित्रपट पाहिल्यावर.
म्हणजे जे प्रत्यक्षात होतं ते सिनेमॅटिकली दाखवलं आणि ते खऱ्यासारखं दाखवलं आणि खरंच आहे. अनेक गोष्टी त्यातल्या खऱ्या आहेत. हे पत्रकारितेचं जगही जवळून तसं माहिती आहे बऱ्यापैकी आणि राजकारणाचं आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्याचं डेपिक्शन अतिशय उत्तम बोजेवारांच्या कथेतच मुळात आहे आणि त्याची जी ट्रीटमेंट केलेली आहे संतोष कोल्हेंनी, लाजवाब आहे. ॲक्टर्ससुद्धा नवीन होते सगळे, पण मुख्य हे दोघे, पण त्यांनी अतिशय चांगली कामं केली. सर्वच बाजूनी चित्रपट आवडला. विद्रूपतेतलं देखणेपण सध्या शोधायचं युग आहे आणि तसं या चित्रपटाने केलेलं आहे. हलवून सोडलेलं चित्रपट आहे, हलवून सोडणार.
नमस्कार. एवढ्या सगळ्या मनोरंजनाच्या आणि फक्त करमणुकीच्या गदारोळामध्ये अत्यंत वेगळा विषय घेऊन आणि त्या वेगळ्या प्रकारची हाताळणी करून संतोषनी परत एकदा त्याची जी सामाजिक जाणीव आहे किंवा त्याला जो सिनेमा समजतो त्याचा कशासाठी वापर करायचा त्याला अचूक माहिती आहे. त्याच्याबरोबर श्रीकांत बोजेवार आणि ही मंडळी असल्यामुळे आणि अत्यंत उत्तम नटसंच त्याला मिळाला आहे. एकदा विषय वेगळा मिळाल्यामुळे त्याला प्रिमाईस वेगळा मिळाला आहे, बॅकड्रॉप वेगळा मिळाला आहे आणि त्या विषयांच्या आसपास कामं करणारी सगळीच माणसं, म्हणजे जे प्रमुख नट नटी आणि ते आहेत, त्यांच्याबरोबर छाया आहे, उपेंद्र आहे, या सगळ्याच मंडळींनी खूप उत्तम प्रकारची साथ दिली आहे. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचा कंटेंट ज्याला आपण असं म्हणतो आणि आत्ताच्या पूर्ण परिस्थितीत वेगळे चालणारे सिनेमा याच्यावर बरोबर बोट ठेवणारा हा सिनेमा आहे आणि संतोषला या सिनेमासाठी खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.
नमस्कार, मी जानकी पाठक आणि आत्ताच मी salate salanate ही फिल्म बघितली आहे आणि माझे खूप खास मित्र सायंकित कामत आणि रिचा अग्निहोत्री या फिल्ममध्ये होते आणि संतोष कोल्हे दिग्दर्शित ही फिल्म आहे आणि अप्रतिम फिल्म झालेली आहे. ते background music, the visuals, the cinematography, दोघांचं काम, सगळ्यांचंच काम, उपेंद्र सर, छायाताई, सगळ्यांचंच काम इतकं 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 रिअल आणि रॉ आणि इतकं छान झालेलं आहे की तुम्ही त्या फिल्ममध्ये कम्प्लिटली हरवून जाता आणि तुम्हाला खरंच असं वाटतं की तुम्ही त्या ताडोबा, चंद्रपूर आणि इथे आहात आणि तुम्ही त्यांचं आयुष्य जगताय. तर मी नक्की सांगेन तुम्हाला की प्लीज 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 थिएटर्समध्ये जा आणि ही फिल्म बघा.
Salate Salanate film बघायला आलो आणि मराठीमध्ये खरंच असं चित्रपट येणं फार गरजेचं आहे. मी ते संतोषचे आभार मानते की नवीन विषयाला त्यांनी हात घातलेला आहे. म्हणजे तेच त्याच गोष्टी नसून वेगवेगळ्या गोष्टी आणि शेवटपर्यंत या चित्रपटाने माणसांना खिळवून ठेवलेलं आहे. असा चित्रपट आहे, आवर्जून पाहण्यासारखा आहे. आणि मला वाटतं मराठीचे चित्रपटाचे कोश बदलत आहेत, त्यातला हा एक रिमार्केबल फिल्म आहे. सगळ्यांनी काम उत्तम केलेलं आहे.
नमस्कार, मेरा नाम इंदिरा तिवारी है. मैंने आज काफ़ी कमाल का <laughs> सिनेमा देखा काफ़ी दिनों के बाद, salate salanate. तो मुझे इतना अच्छा लगा। एक तो अनप्लान्ड था और इवेंट चल रहा था और मैं सर से मिली और फिल्म देखने आई। बट सबसे खूबसूरत बात यह है कि हम इस कहानी से, बोलते हैं ना, हमारी ज़िंदगी से हम कनेक्ट कर सकते हैं, इस कहानी से हम बहुत जल्दी कनेक्ट कर सकते हैं, क्योंकि जो ज़िंदगी का जो सर्कल है ना, वो कहीं ना कहीं घूम के आता है। जैसे सलाते हैं, कभी सलानाते भी हो सकता है, बट आपके जो इर्द गिर्द आपके अपने लोग होते हैं ना, वो आपको बैलेंस करने की कोशिश करते हैं और आपको बहुत सारी चीज़ों में ना बैलेंस की ज़रूरत है। कोई भी चीज़ हद से ज़्यादा हो जाती है ना, तो उसका अंत ही होता है। तो मुझे लगता है इतनी खूबसूरत कहानी, इतना सुंदर निर्देशन, कलाकारों ने बेहद खूबसूरती से अपने अपने किरदारों को जिस तरीके से यहाँ पे पोर्ट्रे किया है, एक एक फ्रेम, एक एक चीज़ इतनी खूबसूरत और बिलीवेबल है कि आपको लगेगा कि आप सच में किसी की कहानी को ऐसे चुपके से झांक के देख रहे हो। तो मस्ट वॉच एंड आइए देखिए और बताइए आपको कैसा लगा।
नमस्कार, मी प्राध्यापक वामन केंद्रे. मी आत्ताच salate salanate ही संतोष कोल्हे यांनी डायरेक्ट केलेली, श्रीकांत बोजेवार यांनी लिहिलेली फिल्म बघून आलो आहे. आणि मराठी फिल्मच्या जगतामध्ये, विश्वामध्ये मला असं वाटतं की एक अत्यंत वेगळा विषय घेऊन ही फिल्म आपल्यासमोर आलेली आहे. आणि ही नुसतीच फिल्म एक काइंड ऑफ कमर्शियल फिल्म न होता ही अत्यंत अर्थपूर्ण फिल्म आहे. प्रत्येक मराठी माणसांनी ती बघायला हवी, प्रेक्षकांनी बघायला हवी. त्याची कथा, त्याची पटकथा, त्याचं दिग्दर्शन, त्यातला अभिनय, हे सगळंच जुळून आलं आहे बेमालूमपणे. आणि मला असं वाटतं की एक अत्यंत महत्त्वाची फिल्म, वेगळ्या विषयावरची फिल्म आणि वेगळ्या ट्रीटमेंटची फिल्म बघायला मराठी माणसाला ही भेट संतोष कोल्हे आणि मंडळींनी घेऊन आल्यामुळं त्याचा आम्हा सगळ्यांना आनंद आहे. आपणही ती फिल्म जरूर बघा. धन्यवाद.